आपल्या दररोज नेहमीप्रमाणे जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, किमान दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनटं शतपावली करायची असतात. त्याचं आपण टायमिंग लावतो आहे आणि त्याच्या माझ्याबरोबर चाला, म्हणजे गप्पा पण मारूया, चालणं पण होईल आणि माहिती पण कळेल की वजन कमी करण्यासाठी काय करायला लागतं, काय करावं लागत नाही. ठीक आहे, चालू करतो टायमर. चालत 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 दहा मिनटाचा टायमिंग लावलं आहे. मस्तपैकी संपूर्ण कुटुंब जरी एकत्र येऊन जरी चालायला लागला, शतपावली करायला लागला तरी एक नंबर होईल. व्हिडिओ ऐका, कारण महत्त्वाचं काय आहे, दोन्ही पण फायदे होणार आहेत. शतपावली पण चांगली होणार आहेत आणि माहिती पण कळणार आहे. वजन कमी का होत नाही, वजन वाढतं का, पोट का वाढतं? आता वजन आपलं एका दिवसात कधीच वाढत नाही. आता अपे आपण काय करतोय बघा, अपेक्षा करतोय की माझं महिन्यात पाच किलो वजन कमी झालं पाहिजे, पाच किलो दहा किलो. जी लोकं काय काय बघा तीस किलो वीस किलो तीन महिन्यात कमी करून देतो म्हणतात, म्हणजे महिन्यात दहा किलो वजन कमी करून देणारे पण आहेत लोकं. आमच्या जिममध्ये पण कधी कधी एखाद्याचा दहा किलो रिझल्ट येतो, पण ते वॉटर इंटेक, बॉडीनं जे पाणी साठवून ठेवलं आहे ते कमी झालेलं असतं बरं का. तर मूळ मुद्दे येऊया, महिन्यात जर तुम्हाला तुम्हाला दहा किलो जर कमी केलं वजन किंवा दहा किलो, वर्षाचं किती झालं, एकशे वीस किलो. बघा मग गणित बघा, मग तुमचं महिन्यात एका दहा किलो जर वाढत असतं तर एकशे वीस किलो वर्षात वाढायला पाहिजे. आणि तुम्ही किती वर्षाचा आहात आत्ता, असं गुणाकार करत जावा, एवढं वजन वाढतंय का? बॉडीला कुठेतरी चुकीच्या सवय लागल्यात आणि त्या एकदम वाढलेल्या नाहीत, आपलं वजन एकदम वाढलेलं नाही. त्यामुळं डोक्यातून हा कन्सेप्ट काढा की माझं वजन महिन्यात एवढं कमीच झालं पाहिजे. एका महिन्यात तुमचं जर तेवढं वजन वाढतंय, तुम्ही जर अपेक्षा करता एका महिन्यात माझं दहा किलो वजन कमी झालं पाहिजे, बघा मी काय सांगतो, एका महिन्यात माझं दहा किलो वजन कमी झालं पाहिजे, तर वर्षाचं बघ किती झालं, एकशे वीस किलो. दहा किलो कमी करूया, मी काय म्हणतोय करूया, मग दहा दहा किलोनं तुमचं जर वर्षात एका वर्षाचं एकशे वीस किलो झालं, तुमचं आत्ताचं वय किती आहे? म्हणजे वाढताना पण वजन हळूहळू हळू वाढलंय, पोटसुद्धा हळूहळू हळू वाढलंय. असं कधी झालंय का महिन्याला एक इंचानं वाढत गेले किंवा दोन इंचानं वाढत गेले? नाही ना, महिन्याला गेला असतं तर बारा महिने बारा इंच झालं, आत्ता आहे त्याच्यापेक्षा मग बारा इंचाचा घेर किती मोठा होईल आपला. त्यामुळं थोडंसं जागृत व्हा, मोठा विषय करू नका, पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्हिटी घेऊ नका वजनाबद्दलची. फक्त सवय बदलायच्यात. काय करायचं आहे, जे तेलकट जास्त आहेत ते थांबवायचं आहे, कमी कमी करायचं आहे. ज्या बेकरीचे प्रोडक्ट आहेत कधी तर खावा, कमी कमी करा. पाणी भरपूर प्या, भरपूर किमान अडीच तीन लिटरच्या लेवलला तर आणा.
साखरेचं थांबवा, गोड बॉडीला लागतं पण नॅचरल फळातून घ्या. चालत चालत तुम्ही पण चालायचं आहे, मी पण चालतोय. जेवण झालं की शतपावली हा आपला प्रोग्राम चालू आहे. आणि मेन काय आहे, आपण जे खातो तुमचं शरीर पण चालवायचं आहे. आणि तुम्ही म्हणताय मला मग वजन वाढतंय, मग मी कमी करतो जेवण. शरीराला चा सगळं शरीराकडं काम पण करून घ्यायचं आहे आणि त्याला जेवण पण द्यायचं नाही, असं कसं होईल? जेवण द्यायचं आहे, त्याच्याकडं काम पण करून घ्यायचं आहे आणि त्या शरीराची लाईफ पण वाढवायची आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला पण हालचाली करत राहिलं पाहिजे. दिवसातून सारख्या हालचालीत राहूया. हालचाली राहिल्यामुळे काय होईल, जे खातोय त्याचा शरीर वापर करेल. मी काय म्हणतो बघा, शरीर वापर करेल, पण तुम्ही खाल्लेलं कुठंच वापरायला देत नाही त्याला. डायरेक्ट खुर्चीवर बसताय किंवा म्हणजे बसूनच राहताय. मग त्या शरीरानं काय करायचं, मग ते हळूहळू हळू कुठल्या तर कोपऱ्यात जाऊन बसतंय मस्तपैकी, जिथं जास्त हालचाल होतच नाही तुमची. आणि मग जिथं जास्त हालचाल होत नाही म्हणजे आपला मस्तपैकी स्टमक पोटाचा एरिया येते हळूहळू हळू पुढं पुढं हळूहळू येते, ते पण एकदम येत नाही. मी काय म्हणतो, तुमचं वय बघा किती आहे. जर महिन्याला तुम्हाला जर एक दोन इंचांनी जर धरलं तर गुंडोले बारा महिने करा, मग किती वर्षाचं तुम्ही आहे, एवढा घेर झाला का मोठा नाही, मग कमी करा, एवढी गडबड करू नका. कमी करायचंच आहे, नाही म्हणत नाही. मग ह्याच्यामध्ये जर तुम्हाला मी एकदम सायन्समध्ये आलो, स्टमकमध्ये काय आहे, मग ते कुठं काय आहे, लहान आतडं कुठं आहे, मोठं आतडं कुठं आहे, त्याचं कार्य काय करतं, मग आपण काय खाल्लं पाहिजे, पाणी बसून प्यायला पाहिजे, उभं राहून प्यायला पाहिजे, लय संकल्पना. कशाला काय पाहिजे, प्या पाणी प्या. पुन्हा पाणी पिताना ग्लासमधून पिऊ का तांब्यातून पिऊ का वाटीतून पिऊ, कशाला पाहिजे आहे, प्या की तुम्हाला प्यात. आधी पाणी पिण्याची सवय, शरीराची पाणी तहान भागवा, तहान आहे का भूक आहे ते पण कळत नाही. परत त्याच्यामध्ये मग प्लॅस्टिकची बाटली वापरू का नको वापरू, परत हंड्यातलं घेऊ का घरातलं घेऊ, पिपातलं घेऊ, म्हणजे किती तुमच्या गैरसमज सगळं त्याच्यात खोलात जाऊ नका. आत्ता काय पाहिजे, पाणी घ्या. अगोदर निगेटिव्हिटी करतायत, त्यानं घेतलं त्यातनं काय पेलं तर काय होईल का, कशाला एवढा विचार करत बसताय. सवय लावा, अगोदर घ्यायला लावा, हे करा. आणि जी काय तेवढी स्वतःच्या बॉडीची प्रतिकारशक्ती वाढवा. प्रो पाणी प्या चांगलं भरपूर मस्तपैकी, प्रोटीनयुक्त फायबरयुक्त खा. प्रोटीन म्हणजे बाहेरचंच कुठलं सगळं नाही, व्हे प्रोटीन फक्त आपण घेतलं तर चालतं. व्हे प्रोटीन म्हणतो मी, ते कधी घ्यायचं, तुमच्या बॉडीला जेवढं वजन आहे, म्हणजे एका किलोला एक ग्रॅम प्रोटीन लागतं. तुम्ही शंभर किलोचा अंदाजे, शंभर किलो असेल किंवा पन्नास किलो, शंभर किलो असेल तर शंभर ग्रॅम दररोज पाहिजे, स्त्री असो किंवा पुरुष असो. पन्नास किलो असेल तर पन्नास ग्रॅम दररोज पाहिजे. आणि हे आपल्या दिवसभराच्या आहारातून जर पूर्ण होत नसेल, दिवसभराच्या आहारातून पूर्ण होत नसेल तर सप्लिमेंटरी म्हणून व्हे प्रोटीन चालतं, नाहीतर त्याची काही गरज पण नाही घ्यायची.
आणि त्याच्याबरोबर फायबर, फायबर आपल्या घरातच असतंय, पालेभाज्या आहेत. आणि जे काय आपण चाळतो, मी सांगतो प्रत्येक या व्हिडिओमध्ये, चपाती करताय, भाकरी करताय, ती चाळण जी करून ते चाळ वरचा जो तुम्ही कोंडा काढताय बाजूला, तेच फायबर आहे. शतपावले करत करत बोलत बोलत आपल्याला हे माहिती घ्यायचं आहे. प्रत्येकानं ऐका, प्रत्येकानं करा. आणि इतकं साधा सिंपल आहे, लय डोक्यात सगळे पृथ्वी जग घेऊ नका. आपलं डोक्यात फक्त आपलं कुटुंब आणि स्वतःलाच घ्या, बाकीचं नाहीतर लगेच मी वजन कमी करून देतो. आपण खाल्लंय, आपण वाढवलंय, आपणच कमी करूया. साध्या साध्या स्टेप, कमी तेलकट, कमी गोड, प्रोटीनयुक्त खायचं, फायबरयुक्त खायचं, चांगली झोप घ्यायची आणि सातत्यानं शरीराच्या शारीरिक हालचाली करायच्या. व्यायामाकडे लक्ष द्या. आता बरेच सगळेजण म्हणतात वीस टक्केच व्यायाम, ऐंशी टक्के DIET. अहो पण तो वीस टक्केच होईना म्हणून तर सगळा घोळ झाला आहे. सगळे लय भारी सांगतात मोठे, म्हणजे माझ्यापेक्षा मोठे असतील लोक, आहार तज्ज्ञ आहेत, fitness ट्रेनर आहेत, सगळे क्षेत्रातले आहेत, परंतु ते वीस टक्के कोण करत नाही त्याच्याकडे लक्ष देऊया. वीस टक्के करायला लागलं की ॲटोमॅटिक सगळ्या सिस्टम बसतील. मग तुम्ही मग बाहेर जाणार का? रोज चिकन खाणं शक्य आहे का हो? मस्त म्हणताय तुम्ही ऐंशी टक्के DIET, रोज कुठून आणा चिकन? पचलं पण पाहिजे ना. आता आमचं एक ठीक आहे, आम्ही आठ नऊ तास कंटिन्यू चालत असतोय, म्हणजे जिममध्ये ट्रेनिंग देत असताना कंटिन्यू आम्ही उभाच असतोय. मग प्रत्येक माणसानं एक तास व्यायाम करणार, त्याला दोनशे तीनशे चारशे पाचशे ग्राम चिकन, दहा दहा अंडी. तर ह्या चुकीच्या समजुतीमुळं लोक पण असे डायव्हर्ट व्हायला लागलेत. पाहिजे प्रोटीनयुक्त, सगळं बरोबर आहे, चिकन, अंडी, मांस ह्याच्यात भरपूर चांगलं प्रोटीनचा स्रोत आहे, पण आधी लोकांची आपण मानसिकता करूया, लोकांच्या मानसिकतेकडे बघितलं पाहिजे, त्यांना पॉझिटिव्ह केलं पाहिजे. त्यांच्या डोक्यातून वजनाचं खूळ जे लागलं आहे ते बाहेर काढलं पाहिजे. कारण हे वजन वाढलं आहे वाढलं आहे बघून बघून ते वजन नसणाऱ्याचं पण वजन वाढायला लागलं आहे. मग हा एवढा मोठा कन्सेप्ट कशाला आपल्याला पाहिजे? पहिल्यांदा आपण सुधरूया, सुरुवात आपल्यापासून करूया, चांगलं खाऊया. माझं वजन आहे, माझंच वजन वाढलं आहे, मलाच कमी करायचं आहे, ते पण घरातलंच खाऊन. मी सांगितलं आहे, कधी तुम्हाला वाटेल तुम्ही दुसरं काय घेतलं, समजा मी उदाहरण देतोय, तुम्ही काहीतरी घेतलं एक दोन महिने, तीन महिने, चार महिने, किती रुपये खर्च करताय बघा. नंतर काय, सहा महिने तुम्ही खाल्लं, वजन कमी केलं, नंतर ते बंद केलं, नंतर काय तो खर्च आपल्या खिशाला परवडणार आहे का? तुम्ही जे कराल तेच तुमच्या मागले कुटुंब पण करणार आहे. मग तुम्ही का आळशी व्हायला लागलाय वज व्यायाम न करण्या न करता?
आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पण काहीतरी घेतात त्यापासून सुद्धा सांगतात व्यायाम करा. कधी तर तुम्हाला फुकट व्यायाम घ्यायला घेतील तुमचा, पण तिथं ऑलरेडी तुमच्या गळ्यात घातलेलं आहे. घरातलं खावा, हालचाली करा. लय भारी आहे, लय भारी, लय सोपं तर लय काय आहे. मी आता कुठं आहे, एकाच एकाच ठिकाणी मी चालतोय ना, कुठं बाहेर गेलो, जिमला गेलो, जिममधनं आलो, शोरूममध्ये आल्यानंतर व्हिडिओ बनवतोय. तुम्ही पण तुमच्या घरात फक्त उभं राहायचं आहे, शतपावली करायच्यात. थोडासा आळस बाहेर काढा, त्या आळसाला झटकून टाका. दहा मिनटं झाली बघा बघता बघता, walk पण झालं, म्हणजे चालणं पण झालं, शतपावली झाली आणि काहीतरी तुमच्या डोक्यात पॉझिटिव्ह येण्याजोगं थॉट आले, विचार आले. ह्याच्यातून एक लक्षात ठेवा, खायचं आहे घरातलं खायचं आहे, पोट भरून खायचं आहे, शंभर टक्के खायचं आहे, पण चावून चावून खायचं आहे. पण व्यायामाला व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. अजून एक इतकं भारी आहे, चाललात तरी चालल, मी काय म्हणतोय का, चाललात तरी चालल, पण थांबायचं नाही. तुम्ही काहीच व्यायाम करत नाही ना, चालायला सुरुवात करा. चालायला लागल्यानंतर पुढच्या स्टेप ॲटोमॅटिक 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 वाढत जातील, पण सुट्टी द्यायची नाही. कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.